मित्रांनो, सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये अनेक व्हिडिओ viral होत असतात. यामध्ये डान्सचे, कधी स्टंटचे, कधी जुगाड, भांडण, अपघात यासारखे व्हिडिओ सोशल मीडियावरती आपल्याला शेअर केलेले पाहायला मिळते. अपघाताचे तर बाह्य व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती शेअर केले जातात. अनेकदा हे अपघात माणसाच्या चुकीमुळं किंवा नियमांचं पालन न केल्यामुळं, काळजीपूर्वक वाहन न चालवल्यामुळे होत असतात. सध्या असाच एक भयंकर अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झालेला आहे आणि तो लाईव्ह कॅमेरामध्ये कैद देखील झालेला आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एक ड्रायव्हर मोठ्या हायवे मार्गावर ट्रक चालवताना दिसतोय. ट्रक चालवताना तो डुलकी घेत आहे, आरामात झोपलेला दिसतोय. स्टेअरिंगवर त्याचा हात नाही आहे, तसेच ड्रायव्हरनं सीट बेल्ट देखील लावलेला नाही. यामुळे ट्रक चालकाशिवाय तसाच पुढे जात असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. पण अचानक समोरून एक वाहन येतं आणि जोरदार धडक देतं. त्यामुळं ट्रक पलटतो. पण सुदैवानं रस्त्यावर जास्त रहदारी नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की ट्रक जोरात पलटला असून सगळं सामान अस्ताव्यस्त झालेलं आहे. तसेच ड्रायव्हर देखील उलटा पडलेला आहे. viral झालेला व्हिडिओ हा व्हेकल ट्रॅकर सेट या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून या व्हिडिओला आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिलंय. अनेकांनी गाड्या चालवताना जर झोप लागत असल्यास ड्रायव्हिंग न करण्याचा सल्ला दिलेला आहे. हा viral झालेला व्हिडिओ आफ्रिकन देश झिम्बाब्वेमधील असल्याचं व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये सांगितलंय. ट्रक चालवताना ड्रायव्हरचा डोळा लागल्यानं भीषण अपघात झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळालं. सुदैवानं त्या ड्रायव्हरला कोणतीही गंभीर दुखापत झालेली नाही, पण अपघात इतका भयंकर होता. या अपघाताचं दृश्य ट्रकवर असलेल्या डॅश कॅममध्ये कॅमेरामध्ये कैद झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.